ते दोघे स्कूटीवरून आले, रेकी केली आणि दिवसाढवळ्या लाखो रुपये घेऊन पसार झाले. ही धूम स्टाईल चोरी घडली आहे jalna शहरातील नवीन मोंढा भागात. अकिल शेख यांचं किराणा मालाचं दुकान आहे. नेहमीप्रमाणे ते त्यांच्या मालवाहू गाडीत किराणा माल घेण्यासाठी जालन्याच्या नवीन मोंढ्यात आले होते आणि त्यावेळी गाडीच्या ड्रायव्हिंग सीटच्या पाठीमागे 2,30,000 रुपयांची रोख रक्कम ही त्यांनी बॅगेत गुंडाळून ठेवलेली आणि त्यापैकी उधार असलेले 30,000 रुपये त्यांनी पायल ट्रेडिंग दुकानाच्या मालकाला दिले आणि नंतर गाडी घेऊन पंचमुखी ट्रेडिंग कंपनीच्या समोर आल्यावर अकिल शेख हे किराणा मालाचा भाव विचारण्यास गेले. त्यावेळी त्यांच्यावर पाळत ठेवलेल्या दोघांनी स्कूटीवर येत मालवाहू गाडीत ठेवलेली 2 लाख रुपयांची पैशांची बॅग पळवून नेली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे आणि त्यामुळेच परिसरात एकच खळबळ माजली आहे. या प्रकरणी अकिल शेख यांच्या फिर्यादीवरून चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचं एक पथक आणि चंदनझिरा पोलिसांचे 2 पथकं आरोपीचा शोध घेत आहेत. जालन्याहून सुयोग खर्डेकरसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com.